ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे कुसुम बाहेर बसलेल्या मधुभाऊंना बोलवायला येते आणि मधुभाऊ अहो चला ना, आज चला, तुम्ही ते निवांतपणे वाऱ्यावरती बसायला जर का आला असतात तर कदाचित मी तुम्हाला आतमध्ये चला असं बोलले नसते, पण तुम्ही रागवून चिडून इकडे आलेले आहात, तुम्ही आत चला बरं, थंड वाऱ्याचा तुम्हाला त्रास होईल असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगतात कसला त्रास ग, जो आयुष्यामध्ये त्रास होतोय ना त्या त्रासाच्या उपर कोणता त्रास असेल असं मला वाटत नाहीये. यावरती कुसुम सांगते मी सायलीला पण हेच सांगितलं होतं की काळ हे सगळ्याचं औषध असतं आणि आता हाच काळ आपल्या सगळ्या दुःखांचं औषध ठरेल. यावरती आता कुसुम सांगते हे बघा काही गोष्टी आपण विसरून जाऊया. यावरती मधुभाऊ म्हणतात कसं विसरू, मला सोडवण्यासाठी माझ्या मुलीने तिचं आयुष्य पणाला लावलं, हे मी कसं विसरू? नाही कुसुम, मी आयुष्यामध्ये पूर्णपणे आता हरलेलो आहे. मी न हे विसरूच शकत नाही की माझ्यासाठी, मला सोडवण्यासाठी माझ्याच मुलीने या सगळ्यामध्ये स्वतःला दावाला लावलं आणि आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. हे सगळं सायली ऐकत असते आणि चिडलेले मधुभाऊ म्हणतात नाही कुसुम, आता अर्जुन सुभेदार यांनी जी काही फसवणूक केली ना त्याचं नाव सुद्धा या घरात निघणार नाही. मला त्या अर्जुन सुभेदार आणि सायलीसोबत असलेले दोघांचेही सगळे संबंध आता तोडून टाकायचे आहेत. अर्जुन सुभेदारनी केलेली ही फसवणूक आता मी कधीही विसरणार नाही. सायली बिचारी हे सगळं ऐकत असते आणि आता सायली विचार करते आज काहीही झालं तरी आपली बाजू मधुभाऊंना आपण पटवून द्यायलाच पाहिजे, कारण मधुभाऊंनी अर्जुन सरांच्या बद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे आणि या सगळ्यामुळे मधुभाऊंचा गैरसमज दूर होणं गरजेचं आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन चिडलेला असतो आणि अर्जुन म्हणतो त्या सानेंना समजलं तरी कसं की मी ही केस सोडत आहे म्हणून, म्हणजे माझ्यावरती पाळतच ठेवून होते की काय ते, आणि सानेंनी ही केस घेतली तरी कशी? मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये या वकिलाने आपल्याला मुद्दाम हे करण्यासाठी ही केस घेतलेली आहे का? यावरती चैतन्य म्हणतो अरे तो जोशी तर इतका मूर्ख वकील आहे ना, त्याने तर तुझ्याविरुद्ध एक साधी केस लढता नव्हती आली आणि आत्ता तो मधुभाऊंची केस लढणार, म्हणजे ह्या जोशाचं काहीतरी कारस्थानच आहे. जोशानी या सगळ्यामध्ये तुला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय किंवा मधुभाऊंना अडकवण्यासाठी हे सगळं केलंय, पण या सगळ्याचा फायदा तो काय तू मला सांग बरं. यावरती इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो नाही नाही खरंच हे सगळं काय चाललंय मला कळायला काहीच मार्ग नाहीये. म्हणजे जोशी या सगळ्यात एवढा इंटरेस्ट का दाखवतायत, ते ह्या सगळ्याचा बदला घेण्यासाठी याच्यात इंटरेस्ट दाखवतायत का? त्यांच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घ्यायलाच पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो त्यांच्या मनातलं जाणून घ्यायच्या आधी आपल्याला या सगळ्यामध्ये वाचवायला पाहिजे ते म्हणजे मधुभाऊंना. तू एक काम कर, या सगळ्यामध्ये एन ओ सीवरती सही वगैरे काही करू नको, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तू एन ओ सीवरती सहीच करू नकोस, म्हणजे त्या जोशाकडे केसच जाणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी एक काम करतो, मी या सगळ्यामध्ये आधी मधुभाऊंची भेट घेतो, मधुभाऊंना त्या जोशाचं काळं सत्य समजवून सांगतो आणि जोशाचं काळं सत्य समजवून मी या सगळ्यामध्ये ही केस त्याच्या हातात जाण्यापासून आत्ताच्या आत्ता वाचवतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य म्हणतो, हो लवकरात लवकर या जोशाचं कारस्थान आपल्याला थांबवायलाच पाहिजे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला अडकायला होईल. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंना कुसुम समजवत असते, तितक्यात सायली येते आणि मधुभाऊ मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, म्हणजे ना मी जे सांगेन ते तुम्ही ऐकून घ्या, ते तुम्हाला पटेल किंवा पटवून घ्यायलाच पाहिजे असं काहीही नाहीये, फक्त माझ्या मनातली गोष्ट मला तुमच्यापर्यंत मांडायचं आहे बस, माझी गोष्ट तुम्ही ऐकून घ्यावी इतकंच वाटतंय. ज्या वेळेला तुम्ही जेलमध्ये होतात त्यावेळेला त्यावेळेला आपली केस घ्यायला कोणीही वकील तयार नव्हते, कारण सगळ्यांना ही ओपन अँड शट केस वाटत होती. तुम्हीच खून केलेला आहे हे सगळ्या पुराव्याने सिद्ध झाले आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला दारोदारी फिरून सुद्धा कोणताही वकील मिळत नव्हता. त्यावेळेला त्यावेळेला अर्जुन सुभेदार सरांनी आपली मदत करायचं ठरवलं आणि तुम्हाला निर्दोष सोडवण्यापर्यंत इथपर्यंत आले. पण मला वाटलं होतं वर्षभरात ही केस संपून जाईल आणि वर्षभरात पुन्हा एकदा सगळं नॉर्मल होईल, वर्षभरात सगळं सगळं आपण पुसून टाकू. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय काय पुसून टाकणार होतीस ग तू? वर्षभर तू अर्जुन सुभेदारच्या सोबत राहिलीस, त्याची बायको म्हणून मिरवलीस, हे सगळं पुसून टाकू शकणार होतीस की वर्षभर तुम्ही नवरा बायकोसारखा संसार केलास हे सगळं पुसून टाकणार होतीस? आणि आत्ता सुद्धा तुला अर्जुन सुभेदारची पत्नी ही ओळख पुसायला जमतंय का? यावरती सायली सांगते, मधुभाऊ आत्ता मला ती ओळख पुसायचीच नाहीये, मला माहिती आहे हे कॉन्ट्रॅक्ट सुरू झालं होतं, पण त्यानंतर त्यानंतर अर्जुन सरांनी माझ्यावरती खरंच बायको म्हणूनच प्रेम केलं आणि मी पण अर्जुन सरांवरती नवरा म्हणूनच प्रेम केलं. यावरती मधुभाऊ म्हणतात, तो बोललाय तुला तसं? त्याने तुला सांगितलंय की त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून? नाही नाही, त्याच्यासारखा माणूस कधी प्रेम करू शकतच नाहीये. त्यांनी या सगळ्यामध्ये तुझा फायदा घेतलेला आहे, त्याचा फायदा घेऊन झालाय ना, आता त्याने तुला सोडून दिलेला आहे. मला त्या अर्जुनबद्दल काही एक ऐकायचं नाहीये. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ प्लीज माझं म्हणणं ऐकून घ्या, एकदा तरी अर्जुन सरांची बाजू समजून घ्या. पण मधुभाऊ कुठले ऐकायला? चिडलेले मधुभाऊ या सगळ्यामध्ये राग राग करतात आणि आता सायलीला धुडकावतात, मला काही ऐकायचं नाहीये, ज्या माणसामुळे माझ्या मुलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले ते मला आता अजिबात सहन होणार नाहीत आणि यापुढे यापुढे त्या अर्जुन सुभेदारमुळे तुझ्या डोळ्यात आलेले अश्रू जर मला दिसले तर खबरदार. यावरती पुन्हा आता रडायचं नाही असं म्हणत मधुभाऊ सायलीला दटावतात सायली सांगते, मधुभाऊ तुम्ही म्हणाल तसं. असं म्हणत सायली डोळे पुसते आणि आता यंत्रवत सायली आपल्या रूममध्ये निघून जाते. मधुभाऊनी तर आपला निर्णय सुनावलेला असतो, पण सायलीला सायलीला या सगळ्यामध्ये हा निर्णय कसा आपण अंमलात आणायचा हा मोठा पडलेला प्रश्नच असतो. पण मधुभाऊ मधुभाऊ मात्र आपल्या मतावरती ठाम असतात. सायली बिचारी आपल्या रूममध्ये निघून जाते. कुसुमला सायलीचं दुःख जरी समजत असलं तरी कुसुम या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नसते. कुसुम या सगळ्यामध्ये आता फक्त बघण्याची भूमिका करू शकत असते, कारण मधुभाऊंनी ठामपणे आता निर्णय घेतलेला असतो. इकडे तोपर्यंत पूर्णाई आणि सुभेदार परिवार सगळ्या डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. डायनिंग टेबलवरती बसलेले असताना इकडे प्रिया सगळ्यांसाठी धावून धावून ब्रेकफास्ट काय आणत असते, सगळ्यांना नाश्ता काय देत असते, केलेला असतं सगळं विमलनी, पण देण्याचं काम, दिखाऊपणा हे सगळं करण्यासाठी प्रिया पुढे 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 करत असते. कल्पना मामी तुला नाश्ता देऊ, पूर्णाजी तुला नाश्ता देऊ, तुला हे देऊ, तुला ते देऊ, हे सगळं सगळं आता मात्र इकडे ती करत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खाली यायला निघतो. चैतन्य सुद्धा खाली येऊन बसलेला असतो. चैतन्य ही सगळी नाटकं आता पाहत असतो आणि त्याचबरोबर हे सगळ्या नाटकांमध्ये त्याला आता पाहण्याचा पण कंटाळा आलेला असतो. तितक्यात अर्जुन तिकडे येतो. अर्जुन आल्यावरती आता इकडे कॉफी घेऊन त्याच्यासमोर प्रिया येते आणि अर्जुन, तुला जशी गरमागरम कॉफी लागते ना तशी गरमागरम कॉफी मी आणलेली आहे असं म्हणत आता ती अर्जुनला कॉफी देते. त्यावरती चिडलेला अर्जुन सांगायला लागतो, विमल मी तुला सांगितलंय ना मी कॉफी सोडले म्हणून, ज्या जिथपासून सायली ह्या घरातून गेलेली आहे मी कॉफी सोडलेली आहे. आता कोणत्याही परिस्थितीत मी कॉफीला हात लावणार नाहीये, घेऊन जाते कॉफी. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, अर्जुन मला माहिती आहे तुझा राग सुद्धा मला समजतोय, तुझा राग मला कळतोय, तू माझ्यावरती चिडलास ना तरी सुद्धा चालणार आहे, काहीही म्हणजे तू माझ्यावर चीड, रागव, ओरड काही कर, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू कॉफी पी बरं, स्वतःच्या तब्येतीवरती परिणाम करून घेऊ नकोस. अर्जुन म्हणतो, विमल मी सांगितलं ना तुला मला कॉफी नको आहे तर मला कॉफी नको आहे. या सगळ्यामध्ये पुन्हा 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 मला या सगळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करू नकोस असं म्हणत चिडलेला अर्जुन आता या सगळ्यामध्ये कॉफी नको सांगतो. मग त्यावरती आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, चैतन्य म्हणायला लागतो की हे बघ तन्वी, त्याला जर का कॉफी नको आहे तर तू सारखं सारखं या सगळ्यामध्ये कॉफी देण्याचा का प्रयत्न करतायस त्याला, त्याला नको आहे ना कॉफी, तू सोडून दे बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, असं कसं ती सोडून देईल? खरं सांगायचं तर ना अर्जुनने आत्ता काही रागाच्या भरात खाल्लं नाही ना तर या सगळ्यामध्ये त्याला किती त्रास होईल ही गोष्ट तन्वीला माहिती आहे ना, आणि त्यामुळे त्यामुळे ती या सगळ्यामध्ये त्याची काळजी घेत आहे. त्याची बालमैत्रीण आहे ग ती, तिला त्याची काळजी वाटणं साहजिकच आहे ना.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, अर्जुन तू माझ्यावरती कितीही रागव, माझ्यावरती कितीही ओरड, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तू माझ्यावरती रागवू शकतोस, पण माझ्यावरचा राग या कॉफीवरती काढू नकोस, तू ही कॉफी पिऊन टाक. असं म्हणत प्रिया हट्टाला पेटते आणि कॉफी पी कॉफी पी असं त्याला सांगत असते. चिडलेला अर्जुन नको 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 असं बऱ्याच वेळा बोलण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला अर्जुन नको असं बोलत असतो त्यावेळेला तन्वी म्हणजेच प्रिया अधिकाधिक त्याला त्या कॉफी पी कॉफी पी असं करत असते. आणि हे सगळं चालू असताना अर्जुनचा राग आता टोकाला जातो आणि चिडलेला अर्जुन या सगळ्यामध्ये प्रियाच्या हातची कॉफी फेकून देतो, कप खाली पडतो, फुटतो, सगळी कॉफी सांडते. आणि अर्जुन म्हणतो, एकदा मी सांगितलंय ना, एकदा सांगितलंय की या सगळ्यामध्ये मला कॉफी नको आहे, माझ्याकडे आता गडबड बडबड करण्याचा प्रयत्न करू नकोस, चल निघ इथून. असं म्हणत अर्जुन आता कॉफीचा मग फेकून देतो आणि तिकडून रागारागाने निघून जातो. अर्जुन निघून गेल्यावरती इकडे आता पूर्णाजी म्हणते, तन्वी तू वाईट वाटून घेऊ नकोस, त्याचा राग आलाय ना, त्याला राग आलाय म्हणून या सगळ्यामध्ये त्याने आता ही ॲक्शन घेतलेली आहे. त्यावरती मग आता पूर्णाईला तन्वी सांगायला लागते, नाही नाही बघ मी काहीही राग वगैरे करत नाही, अर्जुनची मनस्थिती मी जाणते. इकडे आता सायलीला मधुभाऊंनी शपथ घातलेली असते की रडायचं नाही, कोणत्याही बाबतीत अर्जुन सुभेदारमुळे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये. आणि आता याला या सगळ्यामध्ये सायली यंत्रवत काम करत असते. काय काम करते काय करते कुसुम पाहत असते, उलटी सुलटी सगळी कामं करत असते. मग कुसुम तिला धरते, सायली काय चाललंय तुझं, अगं तुझं एकाही कामामध्ये लक्ष नाहीये, एकाही कामामध्ये तू अजिबात कोणत्याही बाबतीत लक्षच देत नाहीयेस, काय चाललंय, शांत हो बरं, नको तू कामं करूस, शांत बस असं म्हणत आता मात्र इकडे तिला ती सांगायला लागते. तोपर्यंत कुसुमला तिची खूप काळजी वाटते आणि कुसुम सांगायला लागते की हे बघ अजिबात त्रास करून घेऊ नकोस. आणि आता हे म्हटल्यावरती इकडे आता प्रि स इकडे आता सायलीला खूप वाईट वाटत असतं. पण हे सगळं चालू असताना तिकडे अर्जुनची एंट्री होते. अर्जुनला पाहिल्यावरती सायलीला खूप आनंद होतो, पण मधुभाऊंनी दिलेलं वचन आठवतं आणि वचन आठवल्यावरती सायली आता रूममध्ये जायला निघते. पण अर्जुनला या सगळ्यामध्ये आता हे सगळं समजतं की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा म्हणजे इकडे आता अर्जुन पाहतो की सायलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, त्याला खूप आनंद होतो. तो अगदी प्रेमाने सायलीकडे पाहतो. सायली आतमध्ये येते आणि तिला सुद्धा खूप आनंद झालेला असतो की अर्जुन सर आपल्याला भेटायला आलेले आहेत. मग इकडे मधुभाऊ चिडतात, चिडलेले मधुभाऊ सांगायला लाग, अर्जुन सुभेदार काय चाललंय तुमचं? यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो की हे बघा मधुभाऊ, तुम्ही ना ही केस मला लढू द्या, काहीही झालं तरी या केसचा माझा जो काही स्टडी आहे ना तो स्टडी दुसरं कुणी करू शकणार नाही आणि त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये ही केस दुसरं कोणाला देऊ नका. आणि त्यातून तो जोशी जोशी हा तर खूपच नालायक माणूस आहे. जोशीने आत्तापर्यंत कोणतीही केस मनापासून लढलेलीच नाहीये. जोशी कधीही कोणतीही केस मनापासून लढत नाही आणि याच कारणासाठी मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही जोशीला ही केस देऊ नका. मधुभाऊ आता पाहायला लागतात आणि हे बघ, मला तुझ्या सल्ल्याची काहीही गरज नाहीये. या सगळ्यामध्ये ना आता जोशी एकमेव वकील आहेत की जे माझा माझी आता केस घ्यायला तयार आहेत. यावरती अर्जुन म्हणतो मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, हा जोशी आहे ना, हा जोशी काही चांगला माणूस नाहीये आणि त्यातच त्याने तुमची केस का घेतली असेल हा सुद्धा एक विचार तुम्ही करा ना, कारण जोशीने स्वतःहून तुमच्याकडे आला असं म्हणताय ना तुम्ही. मधुभाऊ म्हणतात हो, कारण बाकी सगळे वकील आहेत ना ते अर्जुन सुभेदार या नावाला घाबरतात आणि अर्जुन सुभेदार या नावाला घाबरल्यामुळे आता ते कोणतीही केस तुमची घ्यायला तयार नाहीयेत. पण जोशी जोशी स्वतःहून माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की अर्जुन सुभेदार या केसमध्ये अनेक काही गोष्टी सांगू शकत होते, पण पण या सगळ्यामध्ये त्यांनी त्या गोष्टी सांगितल्याच नाही आणि या गोष्टी न सांगितल्यामुळे तुम्ही केस इतकी दिवस डिले झाली. तुम्ही मुद्दाम ही केस डिले करत होतात का? जोशी वकिलांनी स्वतःहून मला अप्रोच केलाय. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो त्यांनी स्वतःहून अप्रोच केलाय, ही तुमच्यासाठी खूप धोक्याची घंटा आहे. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय मधुभाऊ. अहो या सगळ्यामध्ये ना आता तो जोशी बदला घेण्याचं काम करतोय, तो चांगला माणूस नाहीये. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात चांगला माणूस आणि हे सगळं तुम्ही सांगताय. एक केस लढण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नावाखाली तुम्ही जे काही माझ्या सायलीचा वापर करून घेतलात तो वापर झाल्यानंतर तुम्ही सांगताय की हा चांगला माणूस नाहीये. कमाल झाली तुमची अर्जुन सुभेदार, कमाल झाली. म्हणजे तुमचं कितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. स्वतः आपण कसे माणूस आहोत हे तुम्हाला दिसत नाहीये आणि तो तो चांगला माणूस नाहीये ही गोष्ट तुम्हाला आता कळती आहे का? हे बघा, ते काही नाहीये, तो चांगलाच माणूस आहे म्हणून तो माझी केस लढायला तयार झालेला आहे. हे कोणताही वकील तुम्हाला घाबरत होते सगळे, पण त्यांनी त्याने धिटाई दाखवली. यावरती कुसुम म्हणते मधुभाऊ अर्जुन सर बोलतायत ते बरोबर आहे, तुम्ही तुमची केस कोणाला लढायला देऊ नका, ऐका. यावरती अर्जुन म्हणतो हे बघा, तू ही केस लढताना ज्या एन ओ सीवरती सही लागते त्या एन ओ सीवरती मी काही सही करणार नाही. हे बघा, मुळातच ही केस मला लढू द्या आणि त्यातूनही जर तुम्हाला वाटत असेल की या सगळ्यामध्ये ही केस तुम्हाला दुसऱ्या वकील लढायला द्यायची आहे तर ती केस जोशींना देऊ नका. जोशी सोडून कोणताही तिसरा वकील असेल तर मी एन ओ सीवरती सही करेन, ऐका माझं. यावरती मधुभाऊ म्हणतात तुला सही करावीच लागेल आणि ती पण जोशींनाच, कारण जोशी एकमेव चांगला माणूस आहे जो स्वतःहून माझी केस लढायला तयार झालाय आणि आता स्वतःहून मला न्याय मिळवून द्यायला तयार झालाय. तुझ्यासारख्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करणाऱ्या वकिलाची मला काही गरज नाहीये. यावरती अर्जुन हट्टाला पेटतो, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये सही करणार नाही मधुभाऊ, तुम्ही मला भरीस पाडू नका, मी सही करणार नाही. यावरती मधुभाऊ चिडतात आणि अर्जुन सुभेदार निमूटपणे या एन ओ सीवरती सही कर, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, मधुभाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, एकदा एकदा तरी या सगळ्यामध्ये माझं म्हणणं ऐकून घेतलं ना तर तुम्हाला समजेल माझं म्हणणं. पण आता मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात. सायली ते अर्जुनचं हे सगळं पाहत असते आणि तिला खूप खूप वाईट वाटत असतं. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता अर्जुन मधुभाऊंच्या पायाशी बसतो. अक्षरशः मधुभाऊंच्या पायाशी बसून तो मधुभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करतो, मधुभाऊ प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका, या सगळ्यामध्ये ही केस सोडू नका. कारण अर्जुनला माहिती असतं की ही केस जर का आपण सोडली मधुभाऊ सपशेल हारतील आणि तोंडावरती पडतील. पण मधुभाऊंना हे कळत नसतं. अर्जुन सांगत असतो तुम्ही कोणताही चांगला वकील करा, मी स्वतः एन ओ सीवरती सही करेन, पण असं असं स्वतःला दुसऱ्या कोणत्या वकिलाच्या हवाली करू नका. मधुभाऊ म्हणतात निमूटपणे या पेपरवरती सही कर अर्जुन सुभेदार, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी असणार नाहीये. यावरती अर्जुन सांगायला लागतो नाही मधुभाऊ मी नाही सही करणार. असं म्हणत अर्जुन सही न करता तिकडून आता जायला निघतो. त्यावेळेला मधुभाऊ अर्जुनला शपथ घालतात, तुला आता या सगळ्यामध्ये सायलीची शपथ आहे, काहीही झालं तरी या पेपरवरती तुला सह्या करायलाच लागतील. सायलीची शपथ घेतल्यावरती मग अर्जुनकडे कोणताही पर्याय नसतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं, कारण त्याला माहिती असतं सायलीची शपथ आपण मोडू शकत नाही. मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये सही करतो. सही करून अर्- ते पेपर मधुभाऊंना देतो आणि मधुभाऊंच्या डोळ्यात पाहतो. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे खुश झालेले असतात, पण त्यांना माहीत नसतं आपण जोशांकडे ही केस देऊन खूप मोठी चूक केलेली आहे. कारण जोशी जोशी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आपल्याला नेस्तनाबूत करण्यासाठीच फक्त ही केस घेत आहे आणि काहीही झालं तरी आता जोशींनी ही केस घेतल्यानंतर मधुभाऊ सपशेल हरणार असतात.
इकडे आता मधुभाऊंनी सांगितल्यावरती, सायलीची शपथ दिल्यावरती अर्जुन त्या पेपरवरती सही करतो आणि तिकडून निघून जातो. सायली आता रडायला लागते. त्यावरती सायली इकडे आता कुसुमला सांगत असते, कुसुमताई माझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे आणि मला माहिती आहे त्यांचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे आणि तेच सांगण्यासाठी त्यांनी मला त्या दिवशी कॅफेमध्ये बोलवलं होतं. पण ही सगळी गडबड झाली नसती तर कदाचित आम्ही एकमेकांवरचं प्रेमसुद्धा व्यक्त केलं असतं आणि आज आमच्यावरती ही वेळ आली नसती. पण नियतीने आमच्यासोबत काय खेळ खेळला बघ, म्हणजे आम्हाला आमचं प्रेमसुद्धा व्यक्त करू दिलं नाही. पण मला माहिती आहे अर्जुन सरांचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आपलं प्रेम कुसुमसमोर सांगत असते आणि कुसुम हे ऐकत असते आणि सोबतच ऐकत असतात मधुभाऊ. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये राग येत असतो, म्हणजे मी या माणसाला हिच्या आयुष्यातून लांब करण्याचा प्रयत्न करतोय, पण ही ही सारखी त्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करते. काहीही झालं तरी हे नातं मला संपवून टाकायलाच पाहिजे असा विचार करत आता मधुभाऊ सायलीला या सगळ्यामधून पूर्णपणे लांब पाठवण्याचा विचार करतात. सायली मात्र कुसुमला आपल्या मधु आपल्या अर्जुन सरांची गोष्टच सांगत असते आणि ती सांगत असते, मला खात्री आहे माझ्यावरचं प्रेम ते व्यक्त करतील आणि त्यावेळेला त्यावेळेला खऱ्या अर्थाने आम्ही एकत्र येऊ. इकडे आता जोशींना भेटायला ज्या वेळेला अर्जुन गेलेला असतो त्यावेळेला जोशी अर्जुनवरती चिडतात आणि आता अर्जुन सांगत असतो, हे बघा जोशी, तुम्ही ही केस घेऊ नका. जोशी म्हणतात, का रे बाबा, मी तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून काही ही केस घेतलेलीच नाहीये ना, आणि मुळात तुझ्यासारखा वकील मला बनायचंच नाहीये. असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून लोक पोर म्हणजे क्लायंटच्या लेकीबाळींना असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरात ठेवतोस, त्यांच्याकडून हवं ते करून घेतोस आणि या सगळ्यामध्ये केस लढण्यासाठी पैसे घेत नाहीस. शी, इतक्या खालच्या पातळीला कोण उतरतं? काय त्या सायली सुभेदारने असं काय दिलं दीड वर्षामध्ये तुला की ज्याच्यामुळे ही केस तुला सोडायचीच नाहीये? संपलं ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. या दीड वर्षामध्ये सायली सुभेदारसोबत असं काय घडलं रे, असं म्हणत खालच्या पातळीला जाऊन जोशी ज्या वेळेला बोलायला लागतात त्यावेळेला अर्जुन खूप चिडतो. चिडलेला अर्जुन जोशींकडे आता मात्र येतो आणि खाडकन जोशींच्या एक थोबाडीत देऊन देतो. जोशींच्या थोबाडीत देऊन अर्जुन थांबत नाही. सायलीबद्दल घाणेरडे शब्द बोलणाऱ्या जोशींना अर्जुन बेदम दे दनादन दे दनादन मारायला लागतो आणि आता सायलीबद्दल एक उणापुरा शब्द आता मी ऐकून घेणार नाही असं बोलतो. तोपर्यंत तिकडे मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊ अर्जुनला जोशींना मारताना पाहतात, पण आधी जोशी काय बोलले होते किंवा आधी जोशींनी काय केलं होतं हे जाणून घ्यायची मधुभाऊंना काहीच गरज वाटत नाहीये. चिडलेला अर्जुन आता इकडे चालल्या जोशींचा गळा दाबतो. चैतन्य म्हणतो अर्जुन थांब, अर्जुन थांब, सोड हे सगळं. पण अर्जुन कुठला ऐकायला. अर्जुनने आता इकडे जोशांचा गळा धरलेला असतो आणि त्याला पूर्णपणे आवळून तो एका भिंतीवरती लटकवून ठेवतो. हीच तुझी शिक्षा आहे असं म्हणत जोशाला लटकवत इकडे आता अर्जुनने या सगळ्यामध्ये आपला बदला पुरा करायचा ठरवलं असतो. चैतन्य त्याला थांबवत असतो पण अर्जुन काही ऐकत नाही. तितक्यात तिथे आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ हे सगळं पाहतात. आता मधुभाऊंनी हे पाहिल्यावरती याच्यातून ते काय अर्थ काढणार आणि हे सगळं घडल्यावरती मधुभाऊ केस अर्जुनला परत देणार का की मूर्खासारखं जोशींच्याच हातात सोपवणार आणि आपला आपला सगळ्या ह्याच्यामध्ये आता पुन्हा जेलमध्ये जाण्याची तयारी करणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.